नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या पिठाचे तळणीचे मोदक. चला तर मग सुरुवात करूया. झटपट तळणीचे मोदक तयार करण्यासाठी आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत. एक चमचा विलायची घ्यायची आहे, एक चमचा खसखस घ्यायची आहे, बारीक किसलेला खोबरा आपल्याला एक वाटी घ्यायचा आहे आणि एक वाटी आपल्याला गूळ घ्यायचा आहे. सर्वात पहिले कढईमध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. आपले ड्रायफ्रूट्स आपण यामध्ये ॲड करूया. व्यवस्थित आपण हे परतवून घ्यायचं आहे. आपले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित परतले गेलेले. आता आपण यामध्ये आपल्या खोबऱ्याचं किस टाकून घेऊया. एकसारखं खोबरं आपण हलवून घ्यायचं आहे. आता आपलं खोबरं व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे आपण. थोडा कलर चेंज झालेला आहे याचा. आता या स्टेजला आपण यामध्ये एक वाटी गूळ टाकून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम लो गॅसवरती आपल्याला ही जिन्नस भाजून घ्यायची आहे. एकसारखं आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आपलं सारण व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता आपण या स्टेजला यामध्ये विलायचीची पूड टाकून घेऊया. यामध्ये जायफळ खिसून टाकायचं आहे, यामुळे टेस्ट खूप छान येते. आता ही सगळी जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. सारण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण हे थंड करून घेऊ. आता आपण यासाठी लागणारं पीठ तयार करून घेऊ. एक वाटी आपण यामध्ये गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. अर्धा चमचा यामध्ये साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित ही सगळी जिन्नस मिक्स करून घ्यायची आहे. तूप सगळ्या पिठाला आपण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे आणि एकदम घट्टसर असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पुऱ्यांना मळतो त्या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे दाटसर असं आपण पीठ मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं तूप टाकून घेऊया. आणि व्यवस्थित आपण पिठाला लावून घेऊया.
आता आपण 10 मिनिटासाठी हे रेस्ट करायला ठेवून देऊ. 10 मिनिटं झालेली आहे. आता आपण मोदक तयार करायला घेऊ. थोडं थोडं आपल्याला यामधला पोर्शन घ्यायचा आहे आणि याचं थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता आपल्याला याची एक पुरी लाटून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता एकदम असं घट्ट पीठ आपण मळलेलं होतं, जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. अशा पद्धतीनं आपल्याला ही पुरी लाटून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण सारण भरायचं आहे आणि याचे सगळे कॉर्नर्स आपल्याला याच्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. आणि थोडंसं थोडं असं आतल्या बाजूनी आपल्याला हे प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता, पुन्हा मी दाखवते. आपल्याला एक असा पेढा घ्यायचा आहे, त्याला सगळ्या बाजूनी आपल्याला व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. एकसारखं आपल्याला ही पारी लाटून घ्यायची आहे. आणि आता यामध्ये मध्यभागी सारण भरायचं आहे आपल्याला. याचे सगळे कॉर्नर्स आपल्याला याच्या पाकळ्या तयार करायच्या आहेत. आणि थोडंसं थोडं असं आतल्या बाजूनी आपल्याला हे प्रेस करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला मोदक तयार करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता आपलं मोदक तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे मोदक तयार करून घेऊ. आपले सगळे मोदक तयार आहेत. एकीकडे आपण तेल तापायला ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक करून मोदक सोडून घ्यायचे. कढईत मावतील तेवढे मोदक आपल्याला यामध्ये सोडून घ्यायचे.
मीडियम गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. एकसारखं सगळीकडून आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. आपले मोदक व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण सेकंड बॅच टाकून घेऊया. आणि व्यवस्थित आपल्याला हे मोदक तळून घ्यायचे सगळ्या बाजूंनी. अल्टीपल्टी मारून आपल्याला सगळ्या बाजूंनी आपले मोदक व्यवस्थित तळायचे. एकसारखा कलर आला पाहिजे. आपले मोदक तळलेले आहेत. आता आपण हे देखील काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता एकसारखा कलर आलेला आहे आपल्या मोदकला. आपल्या तळलेले मोदक एकदम झटपट तयार झालेले आहेत. एकसारखा कलर आलेला आहे सगळ्या मोदकांना आणि खायला त्याहून भारी लागतात. यामधलं सारण तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि हे सगळ्यात मोठं आपल्या बाप्पाचं मोदक तुम्ही पाहू शकता, अजिबात तेल आपल्या हाताला लागलेलं नाहीये, अजिबात तेल पिलेले नाहीयेत आपले मोदक. मी एक मोदक फोडून दाखवते तुम्हाला. तुम्ही पाहू शकता आतलं सारण एकदम भरलेलं आणि किती टेम्पटिंग दिसतंय ना. गणपती बाप्पाच्या आगमनाला तुम्ही हे मोदक नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.